अध्यक्ष मान्य कांबळेसाहेब, शिवसेनेचे अध्यक्ष मान्य पुरुषोत्तमजी जाधव, चंद्रकांत जाधव, त्याचबरोबर सर्वच उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सर्व आणि मित्रपक्ष याचे सर्व जिल्ह्यातील तालुक्यातील सन्मान्य पदाधिकारी, सर्व उपस्थित मान्यवर, समोर बसलेले आपण सर्व तेवढेच महत्त्वाचे आणि तेवढेच तोलामोलाचे सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आज संक्रांतीच्या या पूर्व संध्येला हा महायुतीचा मेळावा आज इथं पार पडतोय आणि या पद्धतीचे मेळावे पदाधिकाऱ्यांचे या राज्यामध्ये सगळीकडे आज घेण्यात आलेत आणि याचं कारण आपण मला वाटतं सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की उद्या संक्रांत आहे. संक्रांतीला आपण एकामेकाला तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड बोला हे आपण सगळ्यांना सांगत असतो आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या गोड कार्यामध्ये तुमचा आमचा सहभाग असला पाहिजे. त्याची सुरुवात ही आज सगळ्यांनी एकत्र येऊन करायची आहे आणि म्हणून आज हा मेळावा इथं आपण घेतलेला आहे. मित्रांनो, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातनं या देशाच्या आणि देशातील तमाम जनतेच्या भवितव्यासाठी, प्रत्येक घटकासाठी आज असंख्य योजना, असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्यांना केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या माध्यमातनं सहकार्य झालं पाहिजे. त्यांचं जे काही लाभ आहे तो त्यांना थेट मिळाला पाहिजे. हा प्रयत्न मोदीजींनी यशस्वीरित्या केला, ही वस्तुस्थिती आहे. आज शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या, ज्याचा उल्लेख मगाशी महेशदादांनी केला, त्याचबरोबर महिलांसाठी योजना राबवल्या. उद्या देशातील कातकरी समाजाच्या लोकांसाठी योजनांचा शुभारंभ आणि कातकरी समाजाच्या लोकांशी चर्चा हे पंतप्रधान मोदीजी उद्या करणार आहेत. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की आजपर्यंत कुठल्या पंतप्रधानानं कातकरी समाजाच्या सर्व लोकांना एकत्र आणून त्यांच्याशी चर्चा केली, ह्याचा विचार इथं बसलेल्या प्रत्येकानं केला पाहिजे. उद्या जिल्ह्यातील कातकरी समाजांचा सगळ्या लोकांना एकत्र करून त्यांच्याबरोबर चर्चा आणि राज्यात सगळीकडे देशात हा कार्यक्रम उद्या मोदीजींच्या माध्यमातून घे घेतला गेला आहे, हे आपण कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे कुठलाही समाजातला घटक, कुठलाही समाजातला जाती पंथाचा माणूस, स्त्री पुरुष कुणीही विकासाच्या ह्याच्यातनं बाजूला नाही राहिलं पाहिजे, ही भूमिका मोदीजींची आहे, हे आपण कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये देशाचं वातावरण आणि देशातले जे मतदार आहेत ह्यांचा कल काय हा आपल्याला कळून चुकलेला आहे. आता आपण सातारा लोकसभा आणि माढा लोकसभा या दोन लोकसभा ज्या आपल्या सर्वांच्या जिल्ह्यामध्ये येतात, या लोकसभेच्या विजयामध्ये आपण मोदीजींबरोबर हिस्सेदार असलो पाहिजे, ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायची. उद्याचा आपला खासदार हा लोकसभेमध्ये मोदीजींबरोबर बसला पाहिजे, पंतप्रधानांच्या बरोबर त्यांच्या बाजूला बसला पाहिजे, ही भूमिका इथं सर्व मित्र पक्षांची आणि प्रमुख पक्षांची असणं गरजेचं आहे, असं मला या ठिकाणी अगदी नम्रपणे सांगावंसं वाटतं. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला आता सुरुवात करायची आहे. मगाशी संजीवराजे असतील, मकरंद आबा असतील यांनी उल्लेख केला की आज इथं आपण एकत्र आलेलो वेगवेगळ्या विचारसरणीचे, लोकसभा विधानसभा आपण वेगवेगळ्या पद्धतीनं लढलो, एकामेकांच्या पक्षांच्या विरोधात लढलो, ग्रामपंचायती असेल किंवा इतर निवडणुका असतील या याच्यामध्ये पण आपण वेगळं वेगळं लढलो. पण आज सगळ्या वरिष्ठांनी निर्णय घेऊन एकत्र आलेत आणि याच्या मागं देशाचं हित आहे, भारताचं हित आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज देशाच्या हितासाठी राजकीय जे काही मतभेद होते हे बाजूला ठेवून एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा मान्य अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळे एकत्र आलेत का तर त्यांना देशाचं हित दिसतंय, राज्याचं हित दिसतंय, हे हित हे कशामध्ये आहे हे त्यांना कळतंय, म्हणून आज सगळे एकत्र येऊन काम करतात. त्याच्यामध्ये आठवले साहेबांचाच आपल्याला पहिल्यापासून सहकार्य आहे किंवा त्यांचा पाठिंबा आहे. कवाडे साहेब आज आपल्यात सामील झालेत, रासप असेल, असे अनेक भले छोटे असतील पण सर्व पक्ष आज एकत्र येऊन आपल्याबरोबर काम करतायत. ह्याचा कुठेतरी आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि एकत्र राहून देशाचं आपलं हित कशात आहे. आज देशाची प्रतिमा, भारताची प्रतिमा जगामध्ये बदलण्याचं काम हे फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं. ही वस्तुस्थिती आहे. कुणी कितीही टीका केली तरी ही वस्तुस्थिती कुणी बदलू शकत नाही. आज कुठल्याही देशामध्ये भारतीय पासपोर्ट घेऊन तुम्ही उतरला तर तुमच्याकडं आदरानंच बघितलं जातं, तुमच्याकडं सन्मानानंच बघितलं जातं. ही वस्तुस्थिती आहे. का तर आपल्या देशाची ओळख ही जगामध्ये बदललेली आहे. ही परिस्थिती दहा पंधरा वर्षापूर्वी नव्हती. दहा पंधरा वर्षापूर्वी भारतीय म्हटल्यावर कमी लेखायचे, कमी आपल्याला समजायचे, आपल्याला किंमत द्यायचे नाहीत. पण आज आपल्या पंतप्रधानांमुळं ही आपली परिस्थिती, ही आपली ओळख भारताची आणि भारतीयांची जगभरामध्ये बदलली आहे. ह्याचा पण आज आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. टीका टिप्पणी करणं किंवा आरोप करणं ह्या गोष्टी सोप्या असतात, पण आज ज्या योजना आत्तापर्यंत राबवल्या गेल्या, एका पण योजनेच्या ह्याच्यामध्ये लाभार्थी कुठंही कुणाकडे जायला लागत नाही, कुणाकडं कमिशन द्यायला लागत नाही, कुणाच्या सह्या घ्यायला लागत नाही. ज्या योजनेचा लाभार्थी असेल त्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे हे थेट जमा होतात. ही वस्तुस्थिती आहे. हे काँग्रेसच्या आणि आधीच्या कुठल्याही सरकारच्या काळात घडलं नाही, हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं मला इथं अगदी नम्रपणे सांगावंसं वाटतं. मित्रांनो, आपण सगळे ऊस उत्पादक आहोत. बऱ्यापैकी आपल्या जिल्ह्याचं जे काही अर्थकारण आहे ते ऊसावर चालतं. सहकारी साखर कारखानदारी ही आपल्या जिल्ह्यातली आणि प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातली एक महत्त्वाची कारखानदारी आहे. आज सहकारी साखर कारखानदारी पुढं असणारे जे प्रश्न होते, हे प्रश्न काँग्रेस सरकारच्या काळात पण होते, हे प्रश्न सुटले नाहीत. जी लोकं म्हणत होती की अमित शहा साहेब हे सहकार मंत्री झालेत, त्यांना सहकार काय करणार, मला या ठिकाणी अगदी ठामपणे सांगायचं आहे, दोन बैठकांमध्ये कारखान्यांचा इन्कम टॅक्सचा प्रश्न अमित शहांनी संपवला आणि त्याचा निर्णय करून दिला. हे पण ऊस उत्पादकांनी आणि कारखानदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. साखरेला, साखरेच्या विक्रीला एम एस पी पाहिजे ही मागणी अनेक वर्ष कारखानदार करत होते, अनेक वर्ष, पण हे घडू शकलं नाही. अमित शहा साहेबांनी एका बैठकीमध्ये साखरेच्या विक्रीला किंमत म्हणजे कितीला साखर विकायची ह्याला त्यांनी मिनिमम सेलिंग प्राईस जी आहे ती ठरवून दिली, ती आज एकतीसशे रुपये आहे. एकतीसशे रुपयाच्या खाली कुठलाही कारखाना साखर विकू शकत नाही आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतोय, ह्याचा पण कुठेतरी विचार शेतकरी म्हणून आपण करणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी आपल्या हिताचे निर्णय घेतलेत त्या पक्षाबरोबर, त्या नेत्याबरोबर, त्या आपल्या पंतप्रधानांबरोबर आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ही भूमिका येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी घेतली पाहिजे. मित्रांनो, मला अजून आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाचा विषय फार गरम झाला आहे, वातावरण फार तापलं, ही वस्तुस्थिती आहे. पण, पण वस्तुस्थिती दुसरी पण आपण मान्य केली पाहिजे की मराठा आरक्षणाचं म्हणजे मागणी नरेंद्र पाटील साहेब इथं आहेत, त्यांच्या वडिलांपासून मराठा आरक्षणाची मागणी चालू होती, पण मराठा आरक्षण दिलं कुणी तर देवेंद्रजी फडणवीसांनीच मराठा आरक्षण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकवलं, ते हायकोर्टामध्ये टिकवलं. आणि आपल्याला सगळ्यांना एक हे माहिती आहे की खालच्या कोर्टांमध्ये झालेले निर्णय हे शक्यतो सुप्रीम कोर्टमध्ये बदलले जात नाहीत, पण आपलं हायकोर्टामध्ये टिकलेलं मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये नंतर उडालं, कारण देवेंद्रजी तिथं नेतृत्वामध्ये नव्हते. ह्याचा पण विचार आपण केला पाहिजे. हे आरक्षण का गेलं, कसं गेलं, हा सुद्धा एक संशोधनाचा प्रश्न आहे असं मला तरी अगदी प्रामाणिकपणे वाटतं. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मराठा समाजाला आरक्षण नक्की आमच्या सरकारच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून शंभर टक्के मिळेल. आणि ओबीसी बांधवांना पण मी इथं सांगतोय की तुमच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मिळेल, हे ओबीसी समाजाच्या माझ्या बांधवांनी पण लक्षात ठेवावं. त्यामुळे घाबरून जाऊ नका. कुणाचं काढून आम्हाला द्या किंवा कुणाचं काढून मराठ्यांना द्या असं कधीही कुणी म्हटलेलं नाही. त्यामुळे नक्की या बाबतीमध्ये योग्य न्याय देण्याची भूमिका मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब घेतील, एकनाथजी शिंदे साहेब घेतील, अजितदादा घेतील, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जे आपल्या मागं आज खंबीरपणे उभे आहेत, ज्यांनी आपले प्रश्न सोडवलेत, आपल्या अगदी जिल्ह्याचा विषय जरी बघितला, आबांनी सांगितले ती वस्तुस्थिती आहे. आज मेडिकल कॉलेज, मेडिकल कॉलेजचं आज काम सुरू झालंय, का नाही आधी सुरू झालं? आता बरोबर या दीड दोन वर्षामध्ये सरकार बदलल्यानंतरच एवढं गतीनं काम कसं सुरू झालं ह्याचा पण विचार सातारकर किंवा जिल्हावासी म्हणून आपण केला पाहिजे. आज इरिगेशनचे प्रकल्प पूर्ण व्हायला लागलेत, आज रस्ते, अगदी सातारा शहराचा विचार जरी केला तरी सातारा शहरातील कॉन्क्रीटचे रस्ते करायला सातारा नगरपालिका ही जिल्ह्याची नगरपालिका आहे, अवर्ग नगरपालिका आहे, या नगरपालिकेला देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यासाठी पंचवीस कोटी रुपये आपल्याला दिले. लवकरच आपल्या साताऱ्यातील कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते जे आपण मोठ्या शहरांमध्ये बघतो तसे आपल्या इथले आता सुरू होणार आहेत. त्यामुळे ह्याचा सगळ्याचा विचार, जे जी विकास कामं झालीत, जे आज म्हणजे सामाजिक प्रश्न सगळ्याच गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आज राम मंदिराचा बावीस तारखेला राम मंदिराची आता उभारणी झाली आहे. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचं किंवा प्रभूच्या रामचंद्राचं तिथं मूर्तीचं प्रतिष्ठापना होणार आहे. खऱ्या अर्थानं ज्याचा मुकुंद आपणनी उल्लेख केला की एवढे वर्ष राम हा आपला झोपडीमध्ये होता, आता खऱ्या अर्थानं त्याच्या देवालयामध्ये तो जाणार आहे. लोक म्हणतात की राम मंदिरामध्ये एवढं काय आहे? राम मंदिर राम मंदिर हा विषय काय देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे का? माझं उलटं मत आहे की का आपण आपल्या देवांबद्दल, आपल्या धर्माबद्दल आपल्याला अभिमान का नसावा हे मला कळत नाही. आज आपण आपल्या गावच्या यात्रेला जातो, आज आपल्या गावची यात्रा असल्यावर आपण पाहुण्यांना बोलवतो. का बोलवतो? आपल्या आई वडिलांनी, आपल्या पूर्वजांनी ही संस्कृती आपल्याला घालून दिली आहे म्हणून आपण बोलवतो. ही आपली संस्कृती आहे, हे आपण विसरून चालणार नाही, हे लक्षात घ्या. आज आपण ज्योतिबाला जातो, आपण तुळजापूरला जातो, आपण प्रतापगडच्या देवीला जातो. या सर्व ठिकाणी आपण का जातो? तर तिथं ऊर्जा घेण्यासाठी, आपली संस्कृती जोपासण्यासाठी वेगवेगळ्या देवांना जातो. मग आज तीनशे चारशे वर्षानंतरच्या एवढ्या सगळ्या लढ्यानंतर आज राम मंदिर उभा राहतंय, तर मग ह्याच्यामध्ये वाईट काय? माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनी याच्यामध्ये आपला सहभाग दिला पाहिजे आणि काहीतरी देशामध्ये चांगलं होतंय या गोष्टीला आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. आपण खंबीरपणे आपल्या पंतप्रधानांच्या मागे उभं राहिलं पाहिजे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही चांगलं केलंय, आज राम मंदिर उभा राहतंय याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे. ही भूमिका पण आपण सर्वांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही महायुती आहे, महायुतीमध्ये सगळेजण आपण एकत्र आलोय. एकत्र येणारी लोकसभेच्या ज्या निवडणुका असतील, जो उमेदवार ठरल, ज्या पक्षाला साताऱ्यातली किंवा माढ्याची जिथली कुठली उमेदवारी ज्या मित्रपक्षाला जाईल, कुणाला जाईल, त्यांच्या मागं, त्या उमेदवाराच्या मागं आपण ताकदीनं उभं राहायचंय आज आणि निवडून आणण्याचं काम करायचंय. मगाशी आमच्या कांबळे साहेबांनी एक उल्लेख केला, त्याच्यावर मला थोडंच बोलायचंय की आज असं सांगितलं जातं की डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे बदलायचं काम चाललंय. मला आज इथं उभा राहून विचारायचं की संविधानाच्या कुठल्या याला पंतप्रधानांनी हात लावलाय हे आपण दाखवून द्या. कुठलं कुठली गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानातली बदलली आहे किंवा बदलण्याचं काम केलंय हे कुणी दाखवून द्यावं. नुसती भीती पसरवण्याचं काम आणि कुठंही हे आंबेडकर प्रेमी जे आहेत, बाबासाहेबांवर जे प्रेम करणार आहेत, ह्यांच्यामध्ये मनामध्ये काहीतरी मन कलुषित करण्याचं काम ही काही लोकं करायला लागलीत, ह्याचा पण विचार आपण केला पाहिजे. कुठेही संविधानाला हात कुणी लावणार नाही. मला अजून आठवतंय की आमचे नेते देवेंद्रजी फडणवीसांनी सांगितलंय की कुणाचा बाप आला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला कोण हात लावू शकणार नाही. त्यामुळं ह्या गोष्टी डोक्यातनं मनातनं काढून टाका, असं काही घडणार नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. एकत्र आलोय, नक्कीच जिल्ह्याच्या विकासामध्ये पण आम्ही सर्वजण एकत्र राहून चांगल्या पद्धतीनं काम करू. जरी ठीक आहे आम्ही मधल्या याच्यामध्ये वेगळं वेगळं लढलो असलो, जरी पक्ष म्हणून आम्ही काही वेगळ्या भूमिका घेतल्या असल्या तरी नक्कीच एकामेकामध्ये जिल्हा म्हटलं की एकत्र येण्याची भूमिका आमची कायम आहे आणि ती भूमिका येणाऱ्या लोकसभेमध्ये पण आम्ही कायम ठेवू. आज इथं महायुतीचा मेळावा होतोय, आपण सगळे पदाधिकारी आहोत, त्यामुळे नक्कीच पदाधिकाऱ्यांवर ही जबाबदारी आहे की आपल्या नेत्यांनी आपल्या पक्ष नेतृत्वानं आपल्यावर दिलेली जी जबाबदारी आहे, जी अपेक्षा आपल्याकडनं त्यांनी व्यक्त केली आहे, ती अपेक्षा पूर्णत्वाला नेणं हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सातारा लोकसभा आणि माढा लोकसभेचा खासदार हा पंतप्रधान मोदींच्या विचाराचाच जाणार, हीच खुणगाठ मनाशी बांधून इथनं घरी जायचं आणि कामाला लागायचं, एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. मला इथं माझे विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व तिन्ही पक्षाच्या संयोजकांचं आभार मानतो आणि थांबतो. एकच विनंती करतो की बावीस तारखेचं जे राम मंदिराचं काम आहे किंवा कार्यक्रम जो आहे तो जसा मुकुंद आपणेंनी मगाशी सांगितला त्याप्रमाणे सगळ्यांनी गावोगावी आपली जी गावातली मंदिर आहेत, मग रामाचं असू दे, गणपतीचं असू दे, देवीचं असू दे, भैरवनाथाचं असू दे किंवा कुठली आपल्या गावातली मंदिर आहेत ती सजवून त्या ठिकाणी रामाच्या फोटोचं पूजन करून बावीस तारखेचा राम मंदिराचा जो उत्सव आहे तो सर्वांनी जिल्ह्यामध्ये साजरा करावा, एवढी विनंती आपल्याला सर्वांना करतो. परत एकदा सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय बाबाराजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.